राम राम शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत की बुवा आता अति पाऊस चालू आहे, त्यामुळे आमच्या कापसामधले जे काही बोंड आहेत हे टिकत नाही आहेत आणि तुम्ही जे व्हिडिओ बनवतात त्यामध्ये बोंडं वरती दाखवतायत, तर कोणती फवारणी घेतात किंवा जमिनीतून काय देतात. आपण ऑलरेडी सर्व काही माहिती माहिती आपण यूट्यूब चॅनलवर व्हिडिओमध्ये दिलेली असते, पण कसं असतं लोकांना ते पाहण्यासाठी टाईम भेटत नाही आहे. असो, पण ज्या शेतकऱ्यांनी पाहिलं नसेल किंवा आता फुल फुगडीसाठी जे काही पर्याय करायचे असेल तर शेतकरी मित्रांनो, ऐन वेळेला कोणतंही औषध या फवारणी या जमिनीतून देणे, दिल्यानंतर या फवारणी केल्यानंतर बोनगड थांबेल हे सांगता येत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे सुरुवातीपासून नियोजन केलेलं महत्त्वाचं असतं. आपण जे अगोदरच म्हटलो की जमिनीमधून सुरुवातीपासून नियोजन करणं महत्त्वाचे, फवारण्याही महत्त्वाच्या असतात. ऐन वेळेस केल्यानंतर, फवारणी केल्यानंतर आठ दहा दिवसांना त्याचे परिणाम दिसतील तोपर्यंत गड होऊन जाते. नंतर जे येईल त्याच्यावर थोडाफार बंधन म्हणजे त्याच्यावर थोडंफार काम करेल. पण शेतकरी मित्रांनो, हेच कधी आपण जमिनीतून कधी देत गेले, आपण जे एस आर कल्चरपासून ज्या निविष्ठा बनवलेल्या आहेत त्याचे हे परिणाम आहेत. आता एस आर कल्चरमधून जे काही आपण हरित अर्क, हरित्र शक्ती, वांगा अर्क, निंबोळी अर्क, मासोळी अर्क, हे जे काही जाडमीठ याचा जो वापर करतो आहे तर त्यामुळे आपल्या कापसामधले जे बोंड आहेत, इतका पाऊस पडतो आहे, दररोज पाऊस आहे, वातावरण खराब आहे, ढगाळ आहे किंवा सूर्यप्रकाश आहे नॉर्मल, तरीसुद्धा आपल्या याच्यात बोंडं वरपर्यंत बघू शकतायत तुम्ही, परिपक्व आहेत. धस होते पण कमी प्रमाणात होते. पण जसं रासायनिकचे कधी फवारणी केली, आता फवारणी केल्यानंतर अजून पाऊस पडून गेला, त्याचे परिणाम भेटतील नाही भेटतील हे गॅरंटी राहत नाही. पण शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी फूल जे आपण म्हणतो ऐन वेळेस फवारणी करणे हे काही कामाचं राहत नाही, रिकामा खर्च वाढतो आहे आणि वाढ वाढतच राहील. तर त्यामुळे सुरुवातीला ह्या जो आपण नैसर्गिक निधी निविष्ठा बनवतो याचे फायदे <clears throat> कधी बघितले, अहो एका जागेवर तीन तीन फळं लागतात बघा, कारण जमिनीमध्ये ताकद असेल तर हे परिपक्व होण्यास मदत होते. आता बघा हे पॅक झालेलं आहे तरी निघून गेलेलं आहे. आता हे पण बघा, बाय चान्स नैसर्गिकरित्या हे ऑटोमॅटिक धसतंच आपल्या ह्याच्यात, पण जे रासायनिक आहे ते हे गळतं.
आता हे जो फुलं लागत आहेत हे एकाच जागेवर नाही पूर्ण <clears throat> असं कोणी म्हणेल एकाच जागेवर आहे, पण नाही, आपलं जनरलमध्ये जे आहेत वरपर्यंत आपल्या याच्यात माल परिपक्व होतोय. कारण आपलं सुरुवातीचं नियोजन आणि विशेष म्हणजे जे नैसर्गिक निविष्ठा बनवतो आपण घरगुती, त्याचे हे परिणाम असतात. आता वरचं कधी बघितलं तर तुम्ही जवळजवळ बघा किती हे आहेत तर बोंडे. आणि रासायनिकमध्ये आजच्या कंडिशनमध्ये भरपूर माल धसतोय आपल्या याच्यात. आज पण तसाच्या तसा आहे. हे आहे आपण शेतकऱ्यांना बनवलेलं S R culture आणि त्यापासून बनवलेल्या निविष्ठा याचा हा परिणाम आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही सांगतोय किंवा करून दाखवतोय हे प्रत्यक्षात करून दाखवतोय. आणि शेतकरी मित्रांनो, जर की आपण ह्या निविष्ठा घरगुती घरीच बनवल्या तर आपल्याला पण शंभर टक्के रिझल्ट भेटत आहेत. जे शेतकरी वापरतायत त्यांनाच रिझल्ट आहेत. त्यात फक्त काही शेतकरी आपल्याला कोणाला व्हिडिओ बनवता येत नाही, असे भरपूर हे असतात, त्याच्यामुळे फक्त फोटो टाकून दाखवतात. तर शेतकरी मित्रांनो, ह्या घरगुती निविष्ठा आहेत, वापर करावा आणि रिझल्ट भेटतोच. रासायनिकचा खर्च आणि आपला खर्च पंच्याहत्तर टक्के कमी आहे, पंचवीस टक्के बी लागत नाही, पण आपण पंचवीस टक्क्यापर्यंत सांगतो तरी बी मला नाही लागत, पण इतर शेतकऱ्यांना पंचवीस टक्क्यापर्यंत नियोजन केलं तर पंचवीस टक्के खर्च येतो. मला पाच दहा टक्क्यामध्ये काम होऊन जातं आहे माझ्या, कारण आपली जमीन ऑलरेडी सुपीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होतो वरपर्यंत आपला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तात्पुरतं आपण बोंडगळ होत असेल तर याच्यावर आपल्याला पाहिजेल तसे परिणाम भेटणार नाहीत. कोणी कोणी आता मागची लागवड केलेली असते, त्यामध्ये परिपक्वता नसते, त्यामुळे ते बोंड गळत नाही. तर ते काही शेतकरी सांगतात की बुवा आमच्या कापसामध्ये बोंडगळ झाली नाही आहे. तर त्याला महत्त्वाचे कारण आहे, ज्या पिकामध्ये माल नसेल परिपक्वता तिथे गड कमी असतेच. आपल्या याच्यात फुटणसुद्धा चालू झालेलं आहे, एक वेचणी झालेली आहे, तरीसुद्धा आपल्या <clears throat> कापसामध्ये वरपर्यंत आज पण बोंड तयार होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, S R culture वापरा, जमिनीची सुपीकता करा आणि उत्पन्नात वाढ होते. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या जमिनीमध्ये सर्वात काळी कचरा हा महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण जीवाणूयुक्त वापर जीवाणूंचा वापर करतो त्यावेळेला आपल्याला काळी कचरा सर्वात महत्त्वाचा आहे. तुम्ही काळी कचरा ठेवा, सर्व पिकं असे येतील. धन्यवाद.